नमस्कार, मेघाच मराठी रेसिपीमध्ये आज आपण मऊ, लुसलुशीत आणि छान नरम अशी इडली तयार करणार आहे. बरं, ही इडली अगदी साऊथ इंडियनमध्ये होते तशीच इडली होणार आहे, कारण की ही मी माझ्या मैत्रिणीची रेसिपी घेतली आहे किंवा तिनं शिकवली असे देखील तुम्ही म्हणू शकता. तर यासाठी मी 3 वाटी तांदूळ, पण तांदूळ घेताना आपल्याला ज्या तांदूळाचा भात मोकळा होतो तसाच तांदूळ वापरायचा आहे. ज्या तांदूळाचा भात चिकट होतो असे तांदूळ वापरायचे नाही. तर 3 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ घेतली आणि त्यात थोडेसे मेथीचे दाणे टाकून घेतले. आता हे स्वच्छ आपण 2 पाण्यांनी धुवून घेऊ, म्हणजे आपल्या तांदूळाला किंवा डाळीला काही धूळ लागलेली असली तर ती निघून जाईल आणि आपली इडली छान पांढरी शुभ्र होईल. अशा पद्धतीने आपण डाळ तांदूळ व्यवस्थित थोडेसे चोळून धुवून घ्यायचेत आणि त्यानंतर आपण डाळ आणि तांदूळ भिजतील एवढं त्यात आणि एक बोट वरती येईल एवढं पाणी टाकायचं आणि हे 4 तास एवढे भिजू द्यायचे. हे 4च तास भिजवायचे आहेत. 4 तासात हे छान भिजले जातात. 4 तास झालेले आहेत. तुम्ही बघू शकता आपले डाळ तांदूळ व्यवस्थित असे भिजलेले आहेत. तर सगळ्यात सुरुवातीला आपण डाळ मिक्सरमध्ये काढून घ्यायची आहे आणि फिरवायची आहे. पण डाळ आपल्याला मिक्सरमध्ये काढून फिरवत असताना ती अजिबात गरम होऊ द्यायची नाही. यासाठी मी तुम्हाला पुढे एक ट्रिक सांगणार आहे. डाळ मिक्सरमधून काढत असताना आपण यात फ्रीजमधलं थंडगार पाणी टाकायचं आणि डाळ मिक्सरमध्ये वाटून घ्यायची. असं केल्यामुळे डाळ गरम होत नाही व त्याला फर्मेंट व्हायला जो वेळ लागतो त्या पद्धतीने ती छान प्रमाणात आंबटही होते आणि चवीला देखील खूप छान लागते. असं तुम्ही करून बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर आपण तांदूळ मिक्सरमध्ये टाकणार आहे आणि तांदूळ आपल्याला रूम टेम्परेचरचं पाणी घेऊनच पण रवाळ असे दळून घ्यायचे. तांदूळ दळत असताना आपण एकदम बारीक पेस्ट करायची नाही. असं जर केलं तर इडली रवाळ होणार नाही, ती चिकट होईल. त्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं आणि तांदूळ रवाळ असे दळून घ्यायचे. हे मिश्रण छान दळून घेतल्यानंतर एका पॉटमध्ये आपण काढून घेऊ किंवा ज्या भांड्यात तुम्हाला हे भिजवायला ठेवायचे त्या भांड्यात काढून घ्या, पण भांडं थोडं मोठं घ्या, कारण की हे फसफसल्यानंतर उतू जाऊ शकतं. त्यामुळे थोडं मोठ्या भांड्यात आपण हे सगळं मिश्रण काढून घेऊ. त्यात चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि एक पळी एवढं तेल आपण यात ॲड करून घ्यायचं आणि हे सगळं मिश्रण आपण चमच्याचा वापर न करता हाताने फेटून घ्यायचं. हो, हे हातानेच फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या हाताची जी उष्णता असते ती त्याला मिळते आणि आपलं मिश्रण छान एकजीव एकत्र होतं. अशा पद्धतीने छान तेल, मीठ, डाळ आणि तांदूळाचं पीठ एकत्र होईपर्यंत आपण हे छान फेटून घ्यायचं आणि हे मिश्रण आपल्याला मुरण्यासाठी 10 ते 12 तास ठेवून द्यायचं आहे. उन्हाळ्यामध्ये 8 ते 10 तासात सुद्धा हे मिश्रण मुरू शकतं, पण आता हिवाळा आहे त्यामुळे याला 10 ते 12 तासाचा वेळ लागणार आहे. तुम्ही बघू शकता आता आपलं मिश्रण छान फुललेलं आहे.
आता हे आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊ आणि इडली पात्र गरम करायला ठेवलं आहे. इडली पात्रात मी 1.5 पेला एवढं पाणी टाकलेलं आहे. इडली पात्राच्या याला तेल लावून घ्यायचं आणि त्यात आपण बॅटर टाकायचं. पण बॅटर टाकताना आपण जास्त इडली पात्रात भरायचं नाही, फक्त एक पळी एवढं बॅटर टाकायचं, म्हणजे आपली इडली फुलायला त्यात जागा मिळते आणि आपली इडली छान फुलते. तर पाणी गरम झालेलं आहे. आता आपण इडली पात्रात इडलीच्या तयार केलेल्या प्लेट ठेवून घेऊ आणि याला 10 ते 11 मिनटं एवढा वेळ द्यायचा. 10 ते 11 मिनिटात आपली इडली छान फुलून तयार होते. वाटल्यास तुम्ही ती एकदा चेक करून देखील घेऊ शकता. पण 11 मिनिटापेक्षा जास्त वेळ इडली आपण तशीच इडली पात्रात ठेवायची नाही. असं जर केलं तर इडली थोडी कडक तयार होते. अशा पद्धतीने आपली इडली छान नरम मऊ लुसलुशीत झालेली आहे. याच प्रकारे मी आणखी राहिलेल्या इडल्या तयार करून घेते. पण तुम्ही रेसिपीला आणखी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला इडलीची रेसिपी कशी वाटली. आणि हो, त्यासोबत जर तुम्हाला सांबार आणि चटणीची रेसिपी पाहायची असेल तर ते देखील कमेंट करून सांगा. म्हणजे माझ्या मैत्रिणीने शिकवलेली रेसिपी मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.